बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या 1008 सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवामध्ये आज शेकडो मुलांवर मौजी बंधन उपनयन संस्कार करण्यात आले. या संस्कारित बटूंनी गावातून भिक्षा मागितली. या बटूंवर आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज आणि जगद्गुरू अभिनव स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी संस्कार केले.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं 1008 सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव सुरू असून आज पहाटे मंगलवाद्य घोष झाल्यानंतर यजमानांच्या घरापासून मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 6 वाजता शेकडो मुलांवर मौजी बंधन उपनयन संस्कार करण्यात आले. आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज आणि जगद्गुरू अभिनव स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी मुलांवर संस्कार करताना जैन धर्माची परंपरा, नियम, समाजातील चालीरीती, भावी जीवनात प्रत्येकानं कसं वागावं, काय खावं याबाबत मार्गदर्शन केलं. त्यानंतर जलकुंभाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मौजी बंधन झालेल्या बटूंनी गावातून भिक्षा मागितली. पार्श्वनाथ जैन मंदिरामध्ये लघुशांती आराधना आणि शांती होम संपन्न झाला. त्यानंतर अन्नदाताची हत्तीवरून मिरवणूक काढून भोजन विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर सहस्त्रनाम विधानाला प्रारंभ झाला. त्यानंतर आचार्य श्रींचे मंगल प्रवचन झालं. धनपती कुबेर वर्षा प्रदीप पाटील यांच्या हस्ते समवशरणावर रत्नवृष्टी करण्यात आली. दरम्यान माजी आमदार अमल mahadik यांनी महामहोत्सवाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या.